हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आत्ता सध्या सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात होते. तर इथे मी घेतली सोफ्याची साफसफाई करायला. तर सर्वात आधी ना सोफ्याचे जे काही कुशन वगैरे आहे ना उन्हामध्ये वाळत घालून देते. त्याच्यानंतर उशा पण उन्हामध्ये वाळत घालून देते. तर उशा उन्हामध्ये वाळत घालायच्या आधी ना त्यांचे कवर काढते, म्हणजे ते धुवायला देता येतील. आणि जो सोफ्याचा कवर आहे ना तो पण धुवून आणि आज सोफा आहे ना एकदम स्वच्छ करायचा आहे. हॉलची पण साफसफाई करायला घेतली आणि किचनची पण साफसफाई करायला घेतली आहे. तर मस्त असं तीन दिवस झाले बाहेर आहे ना कडकडीत ऊन पडतं, तर मग बिछाना पण वाळतो आणि मग म्हटलं चला आज सोफा पण वाळत घालूया, झोका आहे तो पण वाळत घालू, आराम खुर्चीची गादी पण वाळत घातली. तर म्हणजे कसा हॉल पण मग मला आवरायला होईल आणि कुशन वगैरे आहे ना त्यांना आहे ना पूर्ण एक दिवसाचं ऊन दाखवायलाच पाहिजे. तर ते
आज बघा हॉलमधलं सर्वच काही सोफ्याचे कवर वगैरे झोका सगळंच काढून आणि इथं उन्हामध्ये वाळत ठेवलंय. आराम खुर्चीची गादी आणि एकीकडे बिछाना पण धुवायचं काम चालू आहे. कोणता तिथं स्टूलची काय गरज आहे, असं नाही पुरत हात वरती न्यायचं आहे का? थांबा थांबा मी येते.
सोफ्याचा कुशन आणि ते मस्त उन्हामध्ये वाळत टाकलंय. कालचा बिछाना पण वाळला, त्याच्यामुळे आज काही वाळत घालायची गरज नाही पडली. त्या बिछाण्याच्या घड्या घालून आणि बेडवरतीच ठेवला आहे. तर तो पण बेडमध्ये ठेवायचा आहे, पण बेड आवरायला लागणार आहे. तर इथे मी ना आता घेतलं आहे किचन आवरायला. काल रात्री बारा वाजेपर्यंत किचन आवरला. आज एवढं सुंदर आणि प्रसन्न वाटू राहिलं. ती टाईल्स व्हाईट असल्यामुळे ना एवढी चमकते आणि दोन्ही खिडक्यांमधून पण आहे ना बाहेरचा पूर्ण प्रकाशमध्ये येतो, त्याच्यामुळे ना खिडक्यांमधून एवढं छान वाटतंय ना, प्रसन्न वाटू राहिलं. एवढे दिवस आहे ना बाहेरचं काहीच त्या जाळ्यांमधून दिसत नव्हतं, सगळं धुळीनं भरलेल्या त्या जाळ्या होत्या आणि किचन एकदम मस्त प्रशस्त वाटू राहिलं. तर आता मी किचनची साफसफाई करायला घेतली आहे. तर इथे ना जे किचन ट्रॉल्या आहे ना त्या रिकाम्या करायला घेतल्या.
किचन ट्रॉल्यांमध्ये लाईनर आथरल्यानंतर किचन ट्रॉली किती छान आणि चांगली राहते. म्हणजे एक उदाहरण घ्या, घासायची पण गरज नाही. तशी तर मला घासायची पण एक सांगून दाखवते. बघा की सहा वर्ष झाले माझ्या किचन ट्रॉल्यांना, पण अजून तुम्हाला काही गंज वगैरे कुठेही लागलेला दिसणार नाही. हे बघा, नाहीच आहे गंज.
किचन ट्रॉल्या बाहेर आणल्या आहे, आता आहे ना त्या घासून काढते. तर हौसाचं चाललं आहे कपडे धुवायचं काम, फरची आणि भांडे, ती फक्त तिचे तिचेच तीन कामं करणार. बाकीचे जे काही कामं आहेत ते मी स्वतः सर्व काही कामं करणार. जे किचन ट्रॉले आहेत ना, जे बास्केट, ते मी घासून आणि उन्हामध्ये वाळत ठेवलं आहे. तर आता किचन ट्रॉल्यांची साफसफाई करून घेते. बघा किती घाण निघालेली आहे. काय होतं, आपण ज्या वेळेस घर झाडून वगैरे काढतो ना तर थोडीफार का होईना घाण आहे ना ट्रॉल्यांमध्ये जाऊन बसते. कांद्याचे टलकरं, लसणाचे टल झाडता झाडता हवेने ना त्या ट्रॉल्यांमध्ये जातात आणि आपण आजूबाजूचं झाडझटक करतो, मधी मध्ये झाडतो, पण कानी कोपरे बघा किती घाण निघते. त्यामुळेच दिवाळीला म्हणा किंवा जेव्हा कधी आपण महिना पंधरा दिवसातून एखाद्या वेळेस साफसफाई करतो ना त्यावेळेस अशी सर्व काही घाण निघते. आणि माझ्या मते जास्तीत जास्त घाण ही दिवाळीलाच निघत असेल. तर आता इथे ना झाडून घेतलं ट्रॉल्यांखालून आणि आता ना मी किचन ट्रॉल्या स्वच्छ घासून घेते. तर घासणी घेतलेली आहे आणि त्या घासणीने घासते, पण जरा जपून किचन ट्रॉल्या घासताना घासायच्या, कारण ते ट्रॉल्यांचे जे आहे ना ते एवढं पातळ असतंय का ब्लेडसारखं पातळ असतंय, हात वगैरे कापू शकतो. त्याच्यामुळे ना घासणीने घासताना पण जपून घासायचं. आणि त्याच्यानंतर आहे ना मी इथं कपड्याने पुसून घेते. तर कपडा पण जरा जाड घेतलेला आहे, कसं हाताला ट्रॉली वगैरे लागायला नको, एकदम पातळ असते, धार असते त्यांना ना, त्याच्यामुळे जरा काळजीपूर्वकच त्या ट्रॉल्या वगैरे स्वच्छ करून घ्यायच्या. तर बघा इथं माझी ना मस्त अशी किचनची साफसफाई चालू आहे आणि ही दुपारी साफसफाईला मी सुरुवात केली, दुपारपर्यंत ऑफिसमध्ये होते. सकाळी थोडाफार बिछाना धुतला, तो उन्हामध्ये वाळत घातला आणि सोफ्याचे कुशन आहे ना ते उन्हात वाळत घातले आणि ऑफिसला गेले. तर ऑफिसला गेल्यानंतर आहे ना दुपारी पावणे तीनपर्यंत काम केलं आणि कम्प्युटर आहे ना आमचा अचानकच बंद पडला. तर हे आहे ना कम्प्युटर रिपेरिंगला घेऊन गेले. तोपर्यंत मग म्हटलं चला आपण ऑफिसमध्ये थांबायचं, तर हे म्हणे तू पण घरी चल, तुझं काही काम असेल ना तर ते करून घे. तर मी आता लागले किचन ट्रॉल्या आवरायला.
बघा किती छान किचन ट्रॉल्या मी साफ केल्या, एकदम मस्त. बाहेरची बाजू राहिली स्वच्छ करायची, ती नंतर शेवट ठेवणार आहे. पण आतली बाजू बघा किती मस्त, खालची फरची वगैरे एकदम स्वच्छ पुसून घेतली, थोडीसुद्धा घाण नाही. आणि माझ्या किचन ट्रॉल्या बघा अजून गंज वगैरे लागलेला नाही आहे किंवा काही नाही. सहा वर्षाच्या किचन ट्रॉल्या आहेत, पण सहा वर्षात तरी अजून काही गंज नाही किंवा झुरळ पण नाही आहे अजून, तर एकसुद्धा कधी किचनमध्ये झुरळ नाही. तर आता नाही तर मी तर किचन ट्रॉल्या स्वच्छ केल्या तर मी लगेच त्याच्यावर ऑइल सोडून घेते, म्हणजे एकदम व्यवस्थित चालतात. हे बघा अशा पद्धतीने ऑइल सोडायचं आहे. हे आपलं पॅराशूट तेल आहे, फक्त मी अशा बॉटलमध्ये ठेवलं आहे आणि ते असं सोडून घ्यायचं आहे. बघा एकदम छान किचन ट्रॉल्या चालतात.
आपल्याकडे कोणतीही वस्तू असो, महागाची असो किंवा स्वस्तातली असो, पण ती काळजीपूर्वक वापरली ना तर ती वस्तू खराब होत नाही. त्याच्यामुळं कोणतीही वस्तू आपण घेताना पैसे देतो, त्याच्यामुळं ती वस्तू वापरताना पण तशीच वापरायची. आता एवढे माझे किचन ट्रॉली आहे पण अजून खराब झालेले नाही, किंवा माझ्या घरात एवढे भांडे, एकसुद्धा भांडं तुम्हाला चेंबलेलं दिसणार नाही. नाहीतर एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्ही नीट निरीक्षण करून बघा, जर एखादं भांडं तुम्हाला चेंबलेलं दिसेल तर काय नाहीच दिसणार.
इकडच्या बाजूने पण सोडायचं, म्हणजे ते बघा अशी पुढे जाते ना तर याच्यामध्ये चाक असतंय, ते चाक आहे ना एकदम व्यवस्थित चालतंय. पुढच्या बाजूला सोडलं ना इथं तर हे मध्ये जातं, पण हे त्याच्यामध्ये जातं. त्याच्यामुळे ना असं ऑइल सोडून घ्यायचं. हे बघा अशी मध्ये जाते आणि इथून पुढे मग पूर्ण ट्रॉलीमध्ये जाते. त्याच्यामुळे ना सर्व ट्रॉल्यांना व्यवस्थित पैकी ऑइल सोडून घ्यायचं. एकदम छान ट्रॉल्या चालतात. मी आत्ताच मागे सोडलं होतं, परत आता लगेच म्हटलं किचन ट्रॉली आवरल्या तर एकदा पुन्हा सोडून घेऊ. बघा किती सॉफ्ट आहे. सहा वर्षाच्या किचन ट्रॉल्या आहे पण असं वाटणार नाही बघा. आणि पूर्ण ट्रॉली पण बाहेर येते. कधीही ट्रॉली उघडताना पूर्ण ट्रॉली अशी बाहेर काढायची आपण आहे ना. कधी कधी बघा जर आपल्याला काही एखादा चमचा, एखाद्या डिश वगैरे लागली ना तर आपण अपूर्णच ट्रॉली उघडतो आणि इथूनच घेतो. पण कधीही शक्यतो पूर्ण ट्रॉली उघडायची, म्हणजे त्याच्याने काय होतं ट्रॉल्या खराब होती नाही किंवा त्या पॅक होती नाही. त्याच्यामुळे ना ट्रॉली नेहमी पूर्ण उघडायची. मला तर काही लागलं तरी पण मी पूर्ण ट्रॉली उघडते. त्याच्यामुळं हे बघा किती छान ट्रॉल्या चालतात. अशी जड वगैरे अजिबात जात नाही ओढायला वगैरे बाहेर खेचायला. किचन ट्रॉल्या घासून झाल्या एकदम मस्त कडकडीत उन्हामध्ये वाळल्यात. आणि माझ्या किचन ट्रॉल्या बघा किती दंडम आहेत. स्टील खूप हेवी आहे, एकदम भारी आहे. आणि बनवतानाच मीच मोठ्या बनवल्या होत्या, लहान लहान बनवल्या का काय होतं त्याच्यामध्ये भांडे बसती नाही. त्याच्यामुळे ना मी बनवताना थोड्याशा मोठ्या बनवल्या होत्या आणि एकदम हेवी बनवल्या होत्या. बघा किती दणकट ट्रॉल्या आहे, अजिबात त्याचं स्टील असं वाकत नाही किंवा काही नाही. आणि मला एका ताईंनी कमेंट पण केली होती का ताई पूर्ण किचनला तुम्ही किचन ट्रॉल्या टाकलेल्या आहे का सेल्फ पण आहे? तर किचन ट्रॉल्या आहे ना इथं तुम्हाला दिसतात ह्या पाच आहे, त्याच्यानंतर इथे ही एक पुलावची, एवढ्या सहा किचन ट्रॉल्या आहे. बाकी मी पूर्ण सेल्फ टाकलेले, मला जास्त सेल्फ आवडतात कारण ते एवढे काही साफसफाई करायला त्याची लागत नाही. याची खूप तस्ती खूप मेहनत आहे तेव्हा कुठेही साफसफाई होते. तर आणि हे म्हणजे गरजेचं आहे कसं ताटं ठेवणं, डिश ठेवणं, ग्लाससाठी असे भांड्यांसाठी ट्रॉल्या पण गरजेचे आहे, चमचा वाट्या प्ले प्लेटी वगैरे ठेवण्यासाठी. पण मोठे भांडे ठेवायला आहे ना सेल्फ छान, त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त मी सेल्फ बनवलेत आणि किचन ट्रॉल्या कमी प्रमाणात बनवेल आहे.
तेल टाकल्यामुळे ट्रॉली बघा किती मध्ये जाते बघा. आणि बघा पूर्ण ट्रॉल्या बाहेर निघतात. नाही तर काय होतंय, त्यांचे जे ट्रॉल्यांचे आपण जो बॉक्स बनवलेला असतो ना त्याला गंज लागतो, त्यांचे जे खिळे वगैरे असतात ना त्याला गंज लागतो आणि त्याच्यामुळेच ट्रॉल्या आहे ना पूर्ण उघडते नाही. त्याच्यामुळे संपूर्ण ट्रॉली उघडायचा प्रयत्न करायचा. जर जाम होईल असेल ना तरी पण असं हळूहळू हळूहळू उघडायची, ती आपोआप बाहेर येते.
दिवसभर ऑफिसमध्ये असते, आल्यानंतर घराची साफसफाई करते. त्याच्यामुळं मला अजून किती दिवस घराची साफसफाई पुरवल काही सांगता येणार नाही. अजून तरी माझ्या मते पाच सात दिवस लागणारच आहे. कपाटं पण आवरायचे आहेत, कपड्यांच्या घड्या वगैरे घालून साड्या वगैरे व्यवस्थित घड्या घालून ठेवायच्या आहेत. आणि एक दिवशी ना सर्व साड्या पण उन्हामध्ये वाळत घालायच्या आहेत. पावसाळा संपलाय ना, त्याच्यामुळे आपल्या ज्या काही नवीन ठेवलेल्या साड्या आहे ना त्यांना पण ऊन दाखवायचं असतंय. माझी आई आहे ना दरवर्षी पावसाळा संपल्यानंतर आहे ना सर्व साड्या उन्हामध्ये टाकते एखादा दीड तास आणि छानपैकी वाळल्यानंतर मग घड्या घालून ठेवते. त्याच्यामुळं तिचं बघून मी पण तसंच करते का साड्या आहे ना सर्व उन्हामध्ये वाळत घालते, ज्या आपण नवीन ठेवून दिलेल्या साड्या आहेत ना त्या, आणि मग घड्या घालून ठेवून द्यायच्या. तर त्यामुळे
किती किचनवरती, डायनिंगवरती सगळीकडं पसारा पसारा आहे. आता हे भांडे लावते तेवढाच पसारा कमी होईल. सर
मी आता घेतला आहे सोफा आवरायला, कारण आता संध्याकाळ पण होत आले आणि सोफ्याचे जे कुशन आहे ना ते घरात घेऊन यायला लागतील. मग ते घरात आणले का इथं तिथं ठेवायची पेक्षा ना मग म्हटलं चला सोफा व्यवस्थित स्वच्छ घासून घेऊ, म्हणजे जागची वस्तू लगेच जागी ठेवता येते आणि त्याच्याने ना पसारा पण एकदम कमी होतो. तर सोफा आहे ना मी पुढे सरकवला आहे आणि सर्वात आधी ना ज्या खिडक्या आहेत ना त्या स्वच्छ पुसून घेते. आता दिवाळी झाल्यानंतर आहे ना पूर्ण घराच्या जेवढ्या काही खिडक्या आहेत ना त्या सर्व खिडक्या काढून आणि साफसफाई खिडक्यांची करायची आहे. पण ते सर्व काही कामं दिवाळीनंतर होणार आहे, तर तोपर्यंत मग ते तसंच ठेवून तर काही जमणार नाही, कारण आहे ना सिमेंट वगैरे खिडक्यांना उडलेलं आहे, प्लास्टर करताना रीती सिमेंट सर्वच उडेल आहे. बाहेरच्या बाजूने, आतली बाजू तर एकदम स्वच्छ आहे, पण बाहेरच्या बाजूने ना सर्व काही डाग डाग दिसतात. कालच तुम्हाला मी किचनची खिडकी दाखवली, किती सिमेंटने भरलेली आहे. तर त्यामुळे ना सर्व घराच्या खिडक्या काढून आणि स्वच्छ केल्या जातील. पण मग म्हटलं चला आता दिवाळी तर ती तर साफसफाई आपली झालीच पाहिजे, तरच असं वाटेल का सण आहे, दिवाळी आहे. नाहीतर जर साफसफाई केली नाही तर दिवाळी म्हणून वाटणार पण नाही. त्याच्यामुळेच मी ही साफसफाई केली आणि एवढी साफसफाई मला दिवाळी झाल्यानंतर पुन्हा करायची आहे. सर्व काही अजून घराच्या आजूबाजूचं धुवायचं आहे आणि खिडक्या खोलल्यानंतर तर ती सर्व काही धूळ घरात येणार आहे. तर इथे ना मी खिडक्या स्वच्छ करून घेतल्या आणि आता आहे ना सोफा घासून घेते. तर मऊ घासणी घेतलेली आहे, दहा रुपयाला ती घासणी भेटते बघा, कलरच्या दोन चार कलर राहतात, लाल, पिवळी, हिरवी. तर ती घासणी घेतली आहे आणि तिच्याने ना सोफा घासून काढते. एकदम छान आणि मस्त असा सोफा निघाला आहे. बरेच दिवस झाले सोफा पण घासलेला नव्हता. गणपती बाप्पा बसले ना त्यावेळेस सोफा घासला होता. मी तरी स्वतः जेव्हा असे कामं आवरते ना तेव्हा कामं आवरल्यासारखे मला वाटतात आणि मला ना प्रत्येक गोष्टीला माझा हात लागला पाहिजे असं मला वाटतं. जर मी ती गोष्ट आवरली नाही ना तर मला वाटतच नाही का ते काम मी केलं आहे. तर सोफ्याची मागची सर्व काही बाजू फरची स्वच्छ पुसून घेतली आणि सोफ्याला आहे ना मागून असे मी प्लायचे तुकडे ठेवलेले, म्हणजे सोफा डायरेक्ट भिंतीला लागत नाही तर थोडा भिंतीपासून पुढे येतो.
सोफ्याखालचं पण सर्व काही पुसून घेतलं, खिडक्या पुसून घेतल्या, त्याच्यानंतर हा कॉर्नर पुसला, रॉड पण पुसून घेतले पडद्यांचे. फक्त आता वरती फॅन बाकी आहे तर ते पुशील. सगळं काही एकदमच नाही होत, अजून किचन पण चालू आहे. तर आता आहे ना हौसा पुसते फरची, तिला कॅमेऱ्यासमोर आवडत नाही त्याच्यामुळे मी काही तिला दाखवीत पण नाही. प्रत्येकाची इच्छा असते. बघा किती छान निघालाय. इथं नाही खूप डाग होते सोफ्यावरती, पण आता एक सुद्धा नाही का हौसा, मस्त दिसतोय ना आता. बघा क्रीम कलर छान दिसतोय. काय झालं होतं परत बंद कशाने झालं?
बंद करून एक मिनिटं.
काढलाच नाही. आता क्रॉकरी राहिली हॉलचं आणि मग सोफा बाहेर बाजूला काढून स्वच्छ घासून बिसून त्याचे ते मागचं बी धुवून काढले त्या.
हिच्या मागचं घेतलं का सोफ्याच्या मागचं?
ओके बस. हॉल माझा आवरतच आलाय म्हटलं तरी चालेल आहे. बघा इथं मी आता खिडक्या वगैरे साफ केल्या, पडदे पण धुतलेले मस्तपैकी लावून दिले, सोफ्याचे कुशन वगैरे छान वाळून आणि ते पण सोफ्यावरती ठेवून दिले, उशांचे कवर वगैरे धुतले ते घालून दिले. आता फक्त माझा किचन सॉरी हॉलमधलं राहिलं आहे क्रॉकरी युनिट आवरायचा, आराम खुर्चीची जो काही कवर वगैरे होता ना गादीचा तो पण धुवून टाकला आहे. आणि टी व्ही युनिटच्या तर ह्या वस्तू सर्व मी काही धुवून काढलेल्या आहेत. टी व्ही युनिटवरच्या वर फक्त साफ करून घ्यायचं, ते तर दररोजच करायला लागतंय. इथं बघा टेडी पण छान असा धुतला, त्याचा झोका धुवून टाकला, इथला काळा झोका पण वाळत घातला आहे तर तो पण आता घरात घेऊन येते, तो पण दिवसभर उन्हात छान वाळला. आणि हे दोन तीन फुलं फक्त धुवायचे, बाकी माझे हॉलची पूर्णपैकी साफसफाई झाल्यात जमा आहे. हे दोरीचे पडदे आणि हे धुवायचे आहेत तर ते काढील आता. आणि किचन झाला बघू आता. इकडे बघा कपडे, एवढे कपड्यांच्या घड्या घालायच्या. हा धुतलेला बिछाना, बिछाण्याच्या पण घड्या घालायच्या, छानपैकी वाळलाय. अजून तर भरपूर बिछाना धुवायचा आहे.
तर बघा, आणि मला योगिता ताईंची कमेंट आली होती का ताई तुम्ही मे महिन्यामध्ये निवांत गोदडी कशी शिवतात तो व्हिडिओ नक्कीच बनवून टाका. तर खरोखर मी आहे ना माझ्याकडे आहेत जुने बेडशीट वगैरे, तर छानपैकी मी तुम्हाला आहे ना गोदडी कशी शिवतात ना ती दाखवली. बघा ह्या मी शिवलेल्या गोदड्या, माझ्याकडे खूप गोदड्या आहेत बघा, हे बघा भरपूर गोधड्या आहेत. पण सगळ्यात भारी गोधडी म्हणजे पातळाची किंवा धोतराची. साडीपेक्षा साडीची आहे ना काय होतं थंडीमध्ये ना त्याच्याने थंडी वाजते, पण उन्हाळ्यात एकदम गार आणि मस्त लागते. हे बघा बघा किती गोधड्या आहेत, हे बघा अजून पण आहेत. आता हे बिछाण्याच्या घड्या घालून ठेवते. सव्वा सात वाजलेत. किचन बघा कसं आहे. अजून बाहेर डबे घासलेले ना ते पण बाहेर येते, घरात घ्यायला लागतील, वाळले असतील. छान झालं ना? हा कॉर्नर आवरा. रात्रीचे पावणे दहा वाजलेत. अजून मला किचनवरती भांडे ते घासायचे आहेत. आमचे जेवणं झालेत आणि ते भांडे ना घासायचे. इकडचं बाकीचं आवरलं आहे. इथले डब्बे न ते पण लावून दिले. क्रॉकरी पण इथं आवरून घेतली. डब्यांवरती नावं टाकले. म्हणजे काय होतं, ज्या डब्यामध्ये जे काही आपल्याला लागेल ना का त्याच डब्याला हात लावायचा, दुसऱ्या डब्यांना हात लावायचा नाही. हे बघा इथं डब्बे ठेवलेत. काही डब्यांमध्ये सामान ठेवलं आहे ना त्याच्यावर नावं टाकले. कस्तुरी मेथी, तेजपान, लाल मिरची, लाल सुकी मिरची. आणि हे डबे रिकामे आहेत तर हे असे ठेवलेत. त्यांच्यामध्ये किराणा भरायचा आहे, पण आता उद्या भरेल. इथं बघा कॉर्नरमध्ये जे काही काचेच्या बरण्या आहेत त्याच्यामध्ये सर्वांमध्ये किराणा वगैरे भरून ठेवलेला आहे. तो किराणा भरला आहे. आता दिवाळीला तर किराणा घ्यायलाच लागेल. तर हे बघा असं आवरलं आहे.
आजवरती प्लंबिंगचं काम चालू होतं. सर्व फ्लॅटला वेगवेगळ्या टाक्या लावून दिल्या, तर तेच काम चालू होतं दिवसभर. तेवढ्या नऊ टाक्या लावायच्या होत्या नऊ फ्लॅटच्या. सर्व वाळलेला बिछाना त्याच्या पण घड्या घालून आणि बेडवर ठेवला आहे. आता उद्या सकाळीच बेड व व्यवस्थित स्वच्छ पुसून वगैरे घेईल आणि जो धुतलेला बिछाना आहे तो बेडमध्ये ठेवील आणि बाकी धुवायचा आहे ना तो वरती काढून घेणार आहे. दुपारी ऑफिसमधून घरी आल्यापासून आहे ना एवढं काम केलं आहे का सांगूच शकत नाही, थोडीसुद्धा बसेल नाही आहे.
पण माझे दोन दिवसात भरपूर असे घरातले कामं पण आवरून झाले. काल रात्री बारा वाजेपर्यंत काम केलं आणि आत्ता पण साडेदहा अकरा वाजणारच आहे सर्व काही कामं करता करता. पण त्याच्यानंतर आहे ना आज काही काम नाही करणार. लॅपटॉप आवरायचे राहिले तर वरचे डबे ना सर्व काढून आणि स्वच्छ घासायला लागेल. पण मी ते डबे मुद्दामून मागे ठेवले, कारण बाहेर पाऊस वगैरे म्हटलं पडला ना तर त्याच्यात कुरडया पापड्या वगैरे आहेत, पापड सर्व काही उन्हाळी पदार्थ आहे, तर ते खराब व्हायला नको, त्याच्यासाठीच मी डबे घासले नाही. अजून दोन दिवस बघल ऊन व्यवस्थित छानपैकी पडलं तरच ते डबे काढणार आहे. तर व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.